नमस्कार, जय श्रीराम. आज खरंच आनंदाचा दिवस बावीस जानेवारीला आम्हाला संपूर्ण देशवासियांना मिळणार आहे, समस्त सनातन धर्माच्या लोकांना मिळणार आहे. चारशे त्र्याण्णव वर्षाच्या नंतर प्रभू श्री रामचंद्रांची त्याच अयोध्या नगरीमध्ये प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि त्यानिमित्तानं संपूर्ण देशामध्ये आनंदाचा आणि जल्लोषाचं वातावरण आहे. एक लाख कुटुंबापर्यंत आम्हाला हे दिवे द्यायचे आहेत. बावीस जानेवारीला संपूर्ण देश दिवाळी साजरी करणार आहे आणि आपल्या मुंबापुरीमध्ये, mumbai मध्ये देखील आपण सगळ्यांनी दिवाळी साजरी करूया आणि त्यासाठी आम्ही येत आहोत आपल्या प्रत्येकाच्या घरी अयोध्येवरून आलेल्या त्या अक्षता घेऊन, अयोध्येची माहिती घेऊन आणि हे दिवे आमच्यातर्फे समस्त श्रीराम भक्तांना देण्यात येतील. आपल्याला विनंती आहे की येत्या बावीस तारखेला प्रभू रामचंद्रांची आरती करून आपण आपल्या दारी हे दिवे पेटवायचे आहेत. बोला सियावर रामचंद्र की जय.